जरा जरा जागा ऍडजस्ट करून घ्या,
हे भयंकर करताय बघा, लाल भडक झाले सगळे, जाळा दूर संघात आहे.
जसं ऍडजस्ट होईल तसं बसायचं आहे. बोला मारुती आबा बनकरांचा, सांगोला शहर विकास आघाडीचा. बनकर आबा आपणाला विजयाची टाळी वाजवण्यासाठी दोन्ही हात वर करायचे आहेत. बनकर आबांच्या आपणाला माहित आहे, आदरणीय आबा हे गेले पन्नास वर्ष राजकारण समाजकारण करत असताना त्यांची सुरुवात ही अतिशय गरिबीतून झाली. ते हॉटेलचा वेटर म्हणून त्यांनी दशरथ मामांच्या हॉटेलमध्ये काम केलं. हळूहळू बनकर आबांनी ते हॉटेल चालवायला घेतलं, रेशनिंगच्या दुकानात काम केलं, किराणा मालाच्या दुकानात काम केलं. स्वतः ते माऊली हॉटेल म्हणजे आता स्वतः माऊली हॉटेल म्हणून ते त्यांचं आहे, त्यामध्ये ते काम करतायत. आबांबद्दल आपणाला सगळ्यालाच माहित आहे. आज ही ते जमिनीवर पाय ठेवून काम करत असतात. आबांनी काम करताना थोरा मोठ्यांचा कायमच रिस्पेक्ट ठेवलेला आहे. आबांच्या बद्दल बोलताना एक सांगतो की त्यांनी स्वर्गीय आबासाहेबांबरोबर काम करत असताना आबांनी या सांगोला नगरपालिकेचे तीन वेळा नगरसेवक म्हणून काम केलं आणि दोन वेळा नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे.
पुढे ती बस. नाही नाही
आबा आजही हॉटेलमध्ये स्वतः जर कामगार कमी असतील तर स्वतः स्वतः सगळ्या प्लेटा उठवण्यापासून काम करतात. हे कशासाठी सांगतोय तर एवढा सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आपण नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी दिलेला आहे आणि तुमची आमची दुःख ओळखणारा उमेदवार साहेब फक्त पाचच मिनिटात साहेबांचं आगमन होतंय. फक्त पाच मिनिटात वरून कॅनवा निघालेला आहे. मी
शिवछत्रपतींच्या चरणी नतमस्तक होत आहेत. शिवछत्रपतींचा आशीर्वाद आणि देवाभाऊंच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या मातीत विकासाचा झंझावात ते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आले. शिवछत्रपतींच्या चरणी नतमस्तक होत आहेत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज कमी येतोय सांगोलकर, बोला छत्रपती. लाडक्या बहिणींना माझी विनंती राहील, टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या. देवा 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 भाव, आपले उमेदवार मारुती बनकर या ठिकाणी अभिवादन करतात. जरा टाळ्या झाल्या पाहिजेत. आदरणीय नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, मी भावी म्हणणार नाही, तर आपल्या मनातला नगराध्यक्ष मारुती बनकर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.